नमस्कार. भिवंडी लोकसभा मतदारसंघ आणि कल्याण लोकसभा मतदारसंघ या दोन्ही लोकसभा मतदारसंघातून संयुक्त भारत पक्षाचे उमेदवार उभे आहे. मी मतदारांना विनंती करेन, भिवंडी लोकसभा मतदारसंघातून अशोक भिकू बहादरे आणि कल्याण लोकसभा मतदारसंघातून संभाजी जगन्नाथराव जाधव हे उमेदवार उभे आहेत. या दोघांची निशाणी आहे हिरा. हिरा निशाणी समोरील बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. मी आपल्या सर्व मतदारांना विनंती करतो. आपण या अगोदरसुद्धा ज्या उमेदवारांना निवडून दिलेलं आहे त्या उमेदवारांनी आपल्या मतदारसंघात काय विकास केला, आपल्या मतदारसंघातल्या किती समस्या संपवलेल्या आहेत हे आपण जाणून आहात. या दोन्ही मतदारसंघामध्ये भरपूर समस्या आहेत. एक तर हे दोन्ही मतदारसंघ ग्रामीण भागात येतात आणि इथे समस्यांचा महापूर आलेला आहे. इथे रस्त्याच्या समस्या आहेत, इथे पाण्याच्या समस्या आहेत, इथे डी पी प्लानच्या समस्या आहेत, इथे रोजगाराच्या समस्या आहेत. म्हणजे समस्या कोणती नाही असं नाहीच आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये इथं समस्या आहे. तर मी सर्व मतदारांना हीच विनंती करतो की या दोन्ही विभागामध्ये, या दोन्ही मतदारसंघामध्ये एम I D C आहे, पण ही एम I D C इथं बंद पडलेली आहे, आजारी पडलेली आहे. मग ही एम I D C पुनर्जीवित करणे हे इथल्या लोकप्रतिनिधीचं काम आहे, परंतु इथं कोणत्याही प्रकारचं असं काम होत नाही. आज आपण बघितलं डोंबिवलीसारख्या ठिकाणी एम I D C आहे, Ambernath M M I D C आहे, Badlapur M I D C आहे, भिवंडीमध्ये एम I D C आहे, म्हणजे शहापूरमध्ये. पण या ठिकाणी ह्या एम I D C totally बंद होत गेल्या. इथले कारखाने, इथले उद्योग दुसऱ्या राज्यात जात आहेत आणि इथले प्रतिनिधी गप्प बसलेले आहेत. आपण जर या प्रस्तावित पक्षांच्या जे पहिले खासदार आहेत यांची संपत्ती जर बघितली, याचे ॲफिडेविट बघा, जे यांनी आज सरकारला लिहून दिला, निवडणूक आयोगाला लिहून दिलेलं आहे की पहिल्या पाच वर्षा अगोदर यांची किती संपत्ती होती आणि आज किती संपत्ती आहे. आज नाही कमसे कम कल्याण लोकसभा मतदारसंघाचे जे खासदार आहेत त्यांची संपत्तीमध्ये तेरा ते चौदा करोडची भर पडलेली आहे. मग तुम्ही सांगा, हे एवढी संपत्ती कुठनं आली याचा आपण विचार केला पाहिजे. हे मतदारसंघामध्ये जो काही फंड येतो हा फंड मला तर वाटतं पूर्णच्या पूर्ण लाटल्या जात आहेत हे समजून घ्या. कारण की आपण आर टी आयच्या माध्यमातून जर विचारणा केली तर आपल्याला बऱ्याचशा गोष्टी समोर येतील, परंतु आपण त्या न पडता आपल्याला यामध्ये बदल केलेला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचा बदल हा मतदार करू शकतो आणि ती वेळ आज आहे, म्हणजे उद्याची आहे. उद्या वीस तारीखला आपल्या मतदारसंघामध्ये मतदान आहे आणि या ठिकाणी आपण योग्य उमेदवाराला म्हणजेच जे काम करणारे आहेत त्या मतदारांना मतदान करा. कारण प्रस्थापित पक्षांचे एकच ध्येय आहे, भ्रष्टाचार, भ्रष्टाचार, भ्रष्टाचार. परंतु मी आपल्याला ग्वाही देऊ शकतो, एक विश्वास देऊ शकतो की संयुक्त भारत पक्षाचे जे उमेदवार आहेत यांचा भ्रष्टाचार करणे हा हेतू नसून राजकारणामध्ये बदल करणे आणि मतदारसंघाचा विकास करणे हा हेतू आहे, हा निश्चय आहे आणि हे आम्ही करून देऊ दाखवू असा त्यांचा एक शब्द आहे. तर मी त्यांच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्यातर्फे हा आपल्याला शब्द देऊ इच्छितो आणि मी आपल्याला परत परत आपल्याला विनंती करतो की आपण या दोन्ही उमेदवारांच्या निशाणीवर निशाणीचे बटन दाबून आपण त्यांना विजयी करा. यांची निशाणी आहे हिरा हिरा हिरा. धन्यवाद.